नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत तीळगुळ वडी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तीळगुळ वडी बनवण्यासाठी मी 1 वाटी शेंगदाणे घेतले आहेत. ज्या वाटीने शेंगदाणे घेतले आहेत त्याच वाटीच्या प्रमाणात मी साहित्य घेतलेलं आहे आणि 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात शेंगदाणे आणि तीळ 100 ग्रॅम आहेत आणि गूळ 2 वाटी घेतले आहे, 250 ग्रॅम आहे. आणि काळे तीळ थोडेसे टाकणार आहे, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही काळे तीळ टाका. आणि अर्धा चमचा वेलची पूड टाकणार आहे आणि 1 चमचा आपल्याला घी लागणार आहे. स्लो गॅसवर मी तवा गरम करत ठेवला आहे. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, जास्त पण एकदम भाजायचे नाहीत, हलकेसे पटपट आवाज आला की ते काढून घ्यायचे आहेत भाजलेले शेंगदाणे. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया शेंगदाणे. आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत स्लो गॅसवरती. चमच्याने त्याला असे परतत राहायचे तीळ भाजताना. काळे तीळ घेतले थोडेसे, ते पण त्याच्यामध्ये टाकून आपण भाजून घेऊ. तीळ भाजताना फटफट असा आवाज आला की समजायचं की तीळ आपले भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
आता आपल्याला शेंगदाणे आणि तीळ जाडसर असे मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत.
आणि तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. स्लो गॅसवरती मी आता कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेतले आहे. तूप टाकल्याने वडीला चव पण छान लागते.
गूळ घेतले आपण 2 वाटी, ते पण टाकून घेऊन वितळायला देऊ. वजनी प्रमाणात 250 ग्रॅम गूळ आहे हे, ते आता वितळायला द्यायचे आपल्याला.
गुळाला मस्त असे बुडबुडे आलेले आहेत. आपला गुळात तयार झालेला आहे पाक. पाहिजे तर तुम्ही एका भांड्यामध्ये छोट्याशा पाणी घेऊन त्याच्यामध्ये जरासं गूळ टाकायचं आणि बघायचं, एकत्र झालं म्हणजे समजायचं की गूळ आपला पाक तयार झालेला आहे गुळाचा. आता आपल्याला शेंगदाणा आणि ते मिक्सरला जाडसर फिरून घेतले आहेत ते टाकायचे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
आणि त्यामध्ये थोडंसं अर्धा चमचाभर वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. थोडंसं घट्टसर असं व्हायला द्यायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे आता आपण गॅस बंद करूयात.
मी एक बटर पेपर घेतला आहे, त्याच्यावरती मी ड्रायफ्रूट टाकले आहेत थोडेसे. आता आपण हे तिळगुळ वडीचं मिश्रण त्या बटर पेपरवरती काढून घेऊयात. वडीला व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे आणि बटर पेपरने त्याला फोल्ड करून अशी 10 मिनटं थंड व्हायला तसंच ठेवायचे आहे. तिळगुळ वडीला 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण त्याला कट करून घेऊ. मस्त अशी खुसखुशीत तिळगुळ वडी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.